टू व्हीलरमधल्या हिरो आणि होंडा या कंपन्या वेगळं झाल्याचं आपण पाहिलंय. तसंच बजाज आणि कावासाकी हे ब्रँडसुद्धा वेगळे झाले. पण आत्ताचा जमाना आहे मर्जरचा. जिओला टक्कर देण्यासाठी आयडिया आणि वोडाफोन या कंपन्या एकत्र आल्या. अगदी तसंच कार सेगमेंटमधील वाढलेल्या इलेक्ट्रिक व्हेकलच्या स्पर्धेमुळं निस्सान आणि होंडा या कंपन्या एकत्र आलेल्या आहेत. जपानमधील या बड्या वाहन निर्मात्या कंपन्यांच्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चेनंतर आता विलीनीकरण करणार असल्याची घोषणा केलेली आहे. होंडा ही जपानमधील दुसऱ्या क्रमांकाची तर निस्सान ही तिसऱ्या क्रमांकाची कंपनी आहे. सोमवारी दोन्ही कंपन्यांनी या संदर्भातल्या सामंजस्य करारावरती म्हणजेच MOU वरती स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. निस्सानची सिस्टर कंपनी मित्सुबिशी मोटर्स सुद्धा या विलीनीकरणामध्ये सामील होणार असं सांगितलं जात आहे. हा करार फायनल झाल्यास या समूहातील ही नवी कंपनी जगातील तिसरी सर्वात मोठी वाहन निर्माता कंपनी बनेल. सध्याच्या दिवशी जगामध्ये टोयोटा पहिल्या क्रमांकावरती आहे तर फोक्सवॅगन ही दुसऱ्या क्रमांकावरती आहे. निसाननं सध्या फ्रान्सच्या रेनॉल्ट एसर सोबतचे संबंध जे आहेत ते कमी केलेले आहेत, तर होंडा जनरल मोटर कंपनीपासून मागे हटून वेगळे पर्याय शोधतीये. जगभर ओळख असलेल्या जपानच्या या महाकाय कंपन्या होंडा आणि निसान एकत्र का येत आहे त्यामागची कारणं आपण समजून घेऊयात आणि या विलीनीकरणातून नेमकं काय साध्य ह्या करणार याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अनुराध जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. इलेक्ट्रिक व्हेकल्स आणि पेट्रोल तसंच डिझेल यांचा एकत्रित जर का विचार केला, म्हणजे या सर्वच सेगमेंटचा जर का आपण एकत्रित विचार केला तर आजच्या दिवशी अमेरिकी कंपनी टेस्ला ही जगातील सगळ्यात मोठी कार कंपनी आहे. तिचं बाजार भांडवल जर का आपण बघितलं तर 119 लाख कोटी रुपये इतकं आहे आणि जागतिक वाहन उद्योगाच्या ते निम्म आहे एकट्याच कंपनीचं. दुसऱ्या क्रमांकावरती जपानची टोयोटा आहे जिचं भांडवल आहे 19.63 लाख कोटी आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे चीनची BYD company जिचं भांडवल आहे 9 लाख कोटींच्या आसपास. याच्या उलट होंडा कंपनीचं भांडवल आहे 3.40 लाख कोटीचं तर निस्सानचं आहे 85,000 कोटींचं. या कंपन्यांचं विलीनीकरण जर का झालं होंडा आणि निस्सान तर यांचं एकत्रित भांडवल बनेल 4,25,000 कोटी रुपयांचं. आता ज्या मोठ्या कंपन्या आहेत जगभरामध्ये पहिल्या 10, त्याच्यामध्ये आजच्या दिवशी जपानमधली ही टोयोटा ही एकमेव कंपनी आहे. आता या दोन्ही कंपन्यांच्या विलीनीकरणाची प्रक्रिया 2025 जूनमध्ये पूर्ण होईल आणि विलीनीकरणामुळं दोन्ही कंपन्यांना येणाऱ्या काळामध्ये एकमेकांचे रिसोर्सेस वापरता येतील, R&D facilities वापरता येतील, मॅन्युफॅक्चरिंग प्लांट जे आहेत ते सुद्धा वापरता येतील आणि मग टोयोटा, फोक्सवॅगन आणि टेस्ला सारख्या दिग्गज प्रतिस्पर्ध्यांपुढं समर्थपणे त्यांना उभं राहता येऊ शकतं. विलीनीकरणानंतर नंतरची नवीन कंपनी ऑगस्ट 2026 पर्यंत टोकियो स्टॉक एक्सचेंजवरती सूचीबद्ध होईल. याशिवाय दोघेही आपापला ब्रँड वाढवण्यासाठी काम करतील. मर्जर झाल्यानंतर स्थापन झालेल्या कंपनीचं एकूण मूल्य 50 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त असेल. याच्या अगोदर फियाट क्रायस्लर ऑटोमोबाईल्स आणि PSA यांचं 2021मध्ये मर्जर होऊन स्टेलांटिस कंपनी निर्मिती झालेली होती आणि हा त्यावेळेसचा व्यवहार 52 अब्ज डॉलरचा होता. त्याच्यानंतरचा हा सगळ्यात मोठा मर्जरचा व्यवहार ठरणार आहे. आजच्या दिवशी होंडाचं मार्केट कॅप 40 अब्ज डॉलरपेक्षा जास्त आहे, तर निस्सानचं 10 अब्ज डॉलर आहे आणि मित्सुबिशीचा वाटा त्याच्याहून थोडा कमी आहे. या तिन्ही कंपन्या मिळून दरवर्षी जवळपास 80 लाख वाहनं तयार करतायत. आणि टोयोटाबद्दल जर का बोलायचं झालं तर त्यांनी 2023मध्ये 11.5 मिलियन इतकी वाहनं मॅन्युफॅक्चर केलेली आहेत आणि एकट्या होंडानं गेल्या वर्षी 4 मिलियन, निस्साननं 3.4 मिलियन आणि मित्सुबिशीनं 1 मिलियन वाहनांची निर्मिती केलेली आहे. 1 मिलियन म्हणजे 10 लाख असं गणित तुम्ही लावू शकता. आता आकड्यावरून तरी सर्व काही ठीक आहे असं दिसत असताना हे विलिनीकरण नेमकं का होतंय याची कारणं समजून घेऊयात. वास्तविकता अशी आहे की गेल्या काही महिन्यामध्ये निस्साननं त्यांच्या जवळपास लाख 1.5 लाख कर्मचाऱ्यांपैकी 9,000 कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलेलं होतं. जागतिक उत्पादन क्षमतेमध्ये आपणहून त्यांनी त्यांचा 20% जी आहे कपात केलेली, उत्पादन कमी केलेलं आहे. होंडाची जागतिक कार विक्री 2024मध्ये 11.4% घटलेली आहे आणि 2023-24मध्ये भारतात तर त्यांना फक्त 86,000 कारच विकता आलेल्या आहेत. चीन आणि अमेरिका या प्रमुख बाजारपेठांमध्ये तिथे त्यांची जी घसरलेली विक्री आहे हे सगळं पाहता कंपनीने हे अशा संदर्भात निर्णय घेतलेले दिसून येतात. होंडासाठी लास्ट क्वार्टर तर बिलकुल चांगलं गेलेलं नाहीये. आजपर्यंतच्या इतिहासातलं त्यांचं हे सगळ्यात खराब असं क्वार्टर होतं. आता कारणं काय आहेत हे सर्व घडण्यामागचे? पहिला महत्त्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे चीनचा. आता जर का आपण बघितलं गेल्या काही वर्षांपासून त्यातल्या त्यात लॉकडाऊन नंतर इलेक्ट्रिक व्हेकल्स ह्या प्रचंड पॉप्युलर होताना दिसत आहेत. यासोबतच ग्राहकांचा फोकससुद्धा आता सॉफ्टवेअरवरती चालणाऱ्या फीचर्सवरती, यासोबतच डिजिटल एक्सपिरियन्स जो त्यांना कारमध्ये मिळतोय याच्यावरती आलेला आहे. म्हणजे कॉस्मेटिक फीचर्सला ग्राहक भुलताना आपल्याला दिसत आहेत आणि म्हणून हे इलेक्ट्रिक व्हेकल्स म्हणा किंवा हायब्रिड व्हेकल्स जे आहेत त्यांची पॉप्युलॅरिटी वाढत चाललेली आहे. आता हायब्रिड व्हेकलमध्ये BYD company किंवा इतर चायनीज कंपन्या ज्या आहेत म्हणजे एक्सपेंग घ्या, निओ घ्या किंवा ली ऑटो यांसारख्या कंपन्यांनी जोरदार मुसंडी मारलेली आहे आणि या जपानच्या कंपन्यांसमोर मोठं आव्हान निर्माण केलेलं आहे. आता होंडा आणि निसान हे दोघेही या आव्हानामुळं त्यांचा त्यांचा मार्केट शेअर अगदी वेगाने गमावत आहेत आणि म्हणूनच पुढे जाऊन अजून परिस्थिती बिकट होऊ नये म्हणून या कंपन्यांनी आत्ताच या संदर्भात पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. आता मर्जरमुळं या कंपन्यांची क्षमता सुद्धा वाढणार आहे म्हणून सुद्धा त्यांनी हे पाऊल उचललेलं आहे. म्हणजे बघा, जर का निसान आणि होंडा या दोन्ही कंपन्या जर का एकत्र आल्या, मगाशी मी जसं म्हटलं, एकमेकांच्या R&D facility त्यांना वापरता येतील. यासोबतच त्यांची जी मॅन्युफॅक्चरिंग लाईन आहे ती सुद्धा त्यांना वापरता येईल. स्किल सेट जो आहे तो सुद्धा त्यांना वापरता येईल. दोन्ही कंपन्यांचा ग्राहक हा वेगवेगळा आहे. होंडा अजून इलेक्ट्रिक मार्केटमध्ये आलेला नाहीये. निस्सानने अगोदर एंट्री केलेली होती, पण त्यांना मार्केट शेअर मिळवता आलेला नाहीये. म्हणजेच काय, दोघांना एकमेकाची मदत निश्चितपणे होऊ शकते. यासोबतच कॉस्ट शेअरिंग सुद्धा होईल. दोन्ही कंपन्या वेगवेगळ्या असल्यामुळं कर्मचाऱ्यांवरती, इलेक्ट्रिसिटी किंवा इतर जे काही त्यांच्या बेसिक गोष्टी आहेत त्याच्यासाठी दोन्ही कंपन्या मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करतायत. जरी त्या झगडत असल्या तरीसुद्धा त्या खर्च मोठ्या प्रमाणात करताना दिसत आहेत. दोन्ही कंपन्या जर का एकत्र झाल्या तर हे कॉस्ट कटिंग निश्चितपणे होऊ शकतं आणि त्याचा कंपनीला भविष्यामध्ये प्लॅनिंग करताना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. आणि जर का पैसे वाचले तर जिथं त्या कमी पडतायत, म्हणजे R&Dमध्ये जिथं ते कमी पडतायत तिथे त्यांना जास्त पैसे लावता येऊ शकतात. आजच्या दिवशी जी ग्राहकांची गरज आहे, म्हणजे सॉफ्टवेअर ड्रिव्हन व्हेकल्स घ्या किंवा इंटेरियरमध्ये असलेले फीचर्स घ्या, डिजिटल फीचर्स, याच्यावरती त्यांना मेहनत घेता येऊ शकते. अजून महत्त्वाचं एक कारण आहे ते म्हणजे फ्युचर प्रॉस्पेक्ट्स. येणारा काळ हा इलेक्ट्रिक व्हेकलचा असेल असं सांगितलं जातंय. निस्सान जर का बघितली, ही longest standing EV pioneer company म्हणून ओळखली जाते आणि ज्यावेळेस या कंपनीनं इलेक्ट्रिक व्हेकल लॉन्च केलेलं होतं त्यावेळेस ही संपूर्ण जगाच्या पुढे होते. म्हणजे 15 वर्षापूर्वी निस्साननं इलेक्ट्रिक व्हेकल लॉन्च केलेलं होतं, पण आजच्या दिवशी ही कंपनी अस्तित्वासाठी झगडताना दिसते. भारतीय मार्केटमध्ये तर ह्यांच्या गाड्याच आपल्याला दिसत नाहीयेत. ह्यांचं जॉईंट व्हेंचर जर का झालं तर निश्चितपणे होंडाला इलेक्ट्रिक व्हेकल सेगमेंटमध्ये एंट्री करायला संधी मिळू शकेल आणि होंडाचं जे मार्केट आहे ते निस्सानसाठी उपलब्ध होऊ शकतं. आता हे जे विलिनीकरण होतंय या विलिनीकरणाचा जपानवरती निश्चितपणे परिणाम होणार आहे असं सांगितलं जातं. जपानच्या अर्थव्यवस्थेमध्ये तिथल्या ऑटोमोबाईल कंपन्यांचं योगदान हे मोठं राहिलेलं आहे. म्हणजे होंडा, मित्सुबिशी, निस्सान या कंपन्या सुरुवातीपासून जपानच्या अर्थव्यवस्थेमध्ये भरीव योगदान देत आलेले आहेत. गेल्या काही दशकांमध्ये जपानमधल्या इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातल्या कंपन्या घ्या किंवा चिप क्षेत्रातल्या कंपन्या ज्या आहेत यांची मक्तेदारी इतर देशांनी मोडीत काढली आणि आता ऑटोमोबाईल सेक्टरचा नंबर लागतो की काय अशी भीती व्यक्त केली जाते. अगोदर ज्या देशांमध्ये जपानच्या ऑटोमोबाईल कंपन्या डॉमिनंट होत्या तिथं आता चीनी कंपन्यांनी मुसंडी मारलेली दिसून येते. एकूण आर्थिक परिस्थिती बघता या ऑटोमोबाईल कंपन्यांसाठी येणाऱ्या काळामध्ये त्यांचा खर्च भागवणं, रिसर्च अँड डेव्हलपमेंट करणं अवघड होऊ शकतं असं म्हटलं जातंय आणि त्याच्यावरचा उपाय म्हणून हे विलिनीकरण झालेलं आहे. भारतापुरता जर का विचार करायचा गेलं तर भारतामध्ये होंडा कंपनीचा मार्केट शेअर आहे 1.39%, तर निस्सानचा मार्केट शेअर आहे 0.73%, म्हणजे अख्खा 1% सुद्धा नाही. निस्सान कंपनी भारतामध्ये रेनॉल्ट या कंपनीच्या चेन्नई प्लांटमध्ये प्रोडक्शन करते. या प्लांटची प्रोडक्शन कॅपॅसिटी आहे 4 लाख युनिटची. पण या वाहनांना मार्केटमध्ये बिलकुल मागणी नाही, मार्केटमध्ये उठाव नाही. 2010 पासून म्हणजेच गेल्या 14 वर्षामध्ये इथून फक्त 27 लाख वाहनच त्यांना प्रोड्यूस करता आलेली आहेत. होंडा कंपनीसुद्धा भारतामध्ये एकेकाळी डॉमिनंट प्लेअर होती. मागील वर्षी या कंपनीनं भारतामध्ये 91,418 गाड्या विकल्या होत्या, तर यावर्षी त्यांना फक्त 86,000 गाड्याच विकता आलेल्या आहेत. होंडाच्या गाड्यांना भारतीय मार्केटमध्ये आजच्या दिवशी तरी मागणी मोठ्या प्रमाणात दिसत नाहीये आणि यामुळं कंपनीनं त्यांचा ग्रेटर नोएडा इथला प्लांट बंद केलेला आहे आणि सध्या फक्त राजस्थानमधलाच त्यांचा प्लांट सुरू आहे. वास्तविक परिस्थिती अशी आहे की Honda company Maruti Suzuki, Hyundai आणि टाटा मोटर यांच्यासमोर टिकाव धरताना धडपडताना दिसते. इलेक्ट्रिक व्हेकलसाठीचा मार्केट वाढत असताना होंडा कंपनीनं त्याच्याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येतंय आणि आता ते त्यांच्या चांगलंच अंगलट आलेलं आहे. 2026मध्ये होंडा कंपनीची पहिली इलेक्ट्रिक व्हेकल लॉन्च होणार आहे. म्हणजे हे किती मागे ते बघा. निसान कंपनीनं 15 वर्षापूर्वी इलेक्ट्रिक व्हेकल लॉन्च केलं आणि होंडा कंपनी 2026मध्ये लॉन्च करणार आहे. होंडा आणि निसान या दोन्ही कंपन्यांचं विलीनीकरण झाल्यामुळं भारतामध्ये या पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये जी मोठी संधी आहे ही संधी निश्चितपणे ते साधू शकतात असं सांगितलं जाते. बघूया येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये जी मोठी संधी आहे याचा या कंपन्या फायदा घेतात की नाही ते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.